नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर शहरामध्ये अवैध गॅस रिफिलिंग, ऑनलाईन बिंगो जुगार ठिकाणावर नेवासा येथे अवैध देशी दारू, गावठी दारू अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. छाप्यामध्ये चार गुन्हे दाखल, तीन लाख बत्तीस हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेत जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार अतुल लोटके, सुनील पवार, गणेश लबडे, गणेश धोत्रे, शाहिद शेख, दीपक घाटकर, बाळासाहेब नागरगोजे, किशोर शिरसाट, बाळासाहेब खेडकर, रोहित येमूल, उत्तरेश्वर मोराळे अशांचे पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध व्यावसायिकांची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत सूचना देऊन वेगवेगळे पथक रवाना केले. तसेच यावेळी आरोपी नामे उमेश विठ्ठल राऊत, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार सारसनगर अहिल्यानगर, सोनू संदीप आजबे, वय एकोणीस वर्षे, राहणार सदर, विशाल दबापू गोसावी, वय पंचवीस वर्षे, राहणार केडगाव अहिल्यानगर, आकाश भास्कर गोसावी, वय सत्तावीस वर्षे, राहणार पिंपळगाव उज्जैनी, तालुका जिल्हा अहिल्यानगर. तसेच यांच्याकडे किरण बबन दंडावते, वय एक्केचाळीस वर्षे, राहणार परिचय हॉटेल मागे सावेडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर, नेवासा गुरनम चोपन्न ऑब्लिक दोन हजार सव्वीस दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई अकरा हजार रुपये. विजय अशोक चव्हाण, वय अडतीस वर्षे, राहणार देवगड, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तसेच नेवासा गुरनम पंचावन्न ऑब्लिक दोन हजार सव्वीस दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई चौदाशे. गणेश बापू धे- धेडगे, वय पंचवीस वर्षे, राहणार देवगड, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तसेच यांच्याकडे एकूण चार गुन्हे दाखल, तीन लाख बत्तीस हजार दोनशे चाळीस रुपये मुद्देमाल, सात आरोपींविरुद्ध कारवाई. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.